आपण आहे त्यांना.
बोला ना, बोला.
बर, व्हिडिओ घ्या, द्या नोट द्या दादा.
हा,
बघू शकता मित्रांनो, बैलांचा व्यवहार चालू आहे ना.
मी इथे
व्यवहार चालू आहे.
व्यवहार चालू आहे.
बाजारात आहे भाऊ, थोडा फोन करतो.
हा,
खारी फाट्याहून आलेले,
हां
खारी पाट्याहून आले.
तालुका देवळा आहे, जिल्हा
हां
हा, जिल्हा नाशिक.
नाशिक आहे.
हां.
आणि आपणही तिकडे फिरतो, मेशी, खारी फाटा, पिंपळगाव, वखार.
हा,
तुमचं नाव सांगा दादा.
समाधान बाळू जाधव,
समाधान बाळो जाधव,
समाधान बाळू जाधव.
राहणार खारीपाडा.
खारी फाटा, तालुका देवळा, जिल्हा नाशिक.
हां.
दादा तुमचं नाव सांगा.
सचिन भास्कर गांगुर्डे.
मिलिंद भास्कर गांगुडे.
सचिन भास्कर गांगोडे. आता घेणार कोण आहे? बैल कोणाला घ्यायचे?
सचिन भाऊ, सचिन भाऊ.
सचिन.
सचिन दादाला बैल घ्यायचे, गांगोडे साहेबांना.
हा,
हां
त्यांचे बैल देऊन आपण पस्तीस हजार रुपये सांगितले.
हां.
पस्तीस हजार रुपये सांगितले.
बर दादा बोला बरं.
पाच हजार.
हा, पाच हजाराची पहिली मागणी झाली, आपण पस्तीस बोललो, मागू द्या, काय अडचण नाहीये.
हां हां.
नाही नाही नाही, जे करायचं सांगायचं. एक्कावन्न सांगायचे आणि पस्तीसला थाप मारायची ते काम नाही.
बरोबर.
फक्त द्यायचे आपल्याला मनापासून. दादा एवढं लांबून नका मागू, जर घ्यायचं असेल तर हिशोबाने मागा.
ते पण जवळ या तुम्ही.
हा,
तुम्ही ठीक हो सांगा ना, आपले बी हलके नाही ना, नवेच आहे ना आमचे.
असं असं आहे का? बरं, एकतीस हजार रुपये द्या. तुमने देवांश येतात मनपासून. सचिन दादा पुढे या. तुमने देवांश आहेत का खुश आहेत का तुम्ही?
काका त्याच्यात नाही काय.
काका शेतकरी हा. बरं या दादा पुढे या ना. तुमचं नाव सांगा ना.
भास्कर खंडू गांगुर्डे.
इकडे इकडे बोला.
भास्कर खंडू गांगुर्डे.
भास्कर खंडू गांगुडे.
भास्कर खंडू गांगोडे. हे वडील आहे का त्यांचे?
हा, वडील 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 आम्ही भाऊ.
भाऊ आहे का? अच्छा, हे दोघं भाऊ आहे.
हां
हा, हे त्यांचे यांचे चिरंजीव आहे.
हां
चिरंजीव,
हा, त्यांनी पहिली मागणी पाचला मागितली, आपण एकावन्न आणि पन्नास सांगितले नाही.
हां
बरोबर.
आपल्याला मनापासून बाजार नसल्यामुळे मनापासून शेतकऱ्याला द्यायचे.
हां
हा, त्यांनी जवळ या, आपण जवळ येणार आहे.
द्यायचे आपल्याला.
बोला बरं दादा, सोडा बरं गांगोडे दादा, बोला.
सात हजार.
एवढा लांबून नका चला दादा.
छोटू शेठ, आम्ही बी लांबून जाऊ राहिलो. हा,
बर ठीक आहे, मान्य करास मी. ते युट्यूब बघून आलेले, पहिलेही त्यांचा व्यवहार झालेला आहे आणि आताही आपल्याला मनापासून त्यांना द्यायचे आणि आपल्या दावणीवर आल्याबद्दल त्यांचंही अभिनंदन, धन्यवाद करतो आपण दादांचं.
हां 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 हां.
बरं दादा बोला बरं.
तुम्ही टेप्या जावा,
तुम्ही जवळ या, मी जवळ येतो.
आम्ही येतोच आहे, तुम्ही जा.
सात आणि दहा आणि पंधरा म्हणू नका, मी तुम्हाला अकरा असं सांगितलं, द्यायचे मनापासून म्हणून. बैल पण मागा. हा, एक एक दात एक शिक्का दादा. अजे काय गांडू बैल नाही आहे ना.
बघू शकता मित्रांनो बैलांची क्वालिटी.
हा मग अहो मग आता तुम्ही आता तुम्ही म्हणते आपले तसे, मग कसं काय काय कारण देताय तुम्ही सांगा मला.
आपले तशीच आहे शेठ. फक्त बैल आपला जरा छोटा आहे, हा मोठा आहे.
हा मग असा विषय असतो ना दादा.
हे बैल राख मोठे बैल.
तुमचे बैल लहान आहे, हे बैल एक जात एक शिक्का आहे, सहा सहा दात आहे, अजून बनणार आहे. हा पहा ना बैल. बोला
तुम्ही सांगा. ठीक ठीक,
तुम्ही जवळ या हो, लय लांब शेतच तुम्ही.
तुम्ही या जवळ, आम्ही लगेच नाही, तुम्ही बी या जवळ.
या इकडे दादा, इकडे या, पुढे या.
दादा भूषण दादा, आपण एकतीस हजार बोललेलो आहे.
हा.
एकतीस हजार आपण बोललोय.
हा, ते सात आणि दहा म्हणताय.
हा.
मागू द्या, अपेक्षा असते प्रत्येकाची.
हा.
जो कमी मागतो तोच घेतो.
तोच घेतो.
जवळ या दादा.
तुम्हीच या जवळ, तुम्ही सांगा, तुम्ही सांगा. ठीक हा सांगितलं तुम्हाला.
बोला बोला बोला. चावळा नेमकं चावळा तुम्ही, नेमकं चावळा.
हा
हा हा
फोनवर काय नाही, फोनवर काय पैसा दे माणसे.
जगामध्ये चाललं ना भाऊ.
हा
साहेब,
कोणते घेऊन आले तुम्ही?
हे दोघं सहा सात ए काय हे कुठे गेले आकारवाले?
यांचं करून घ्या पहिले, त्याच्यानंतर करा.
हा
यांना सांगून द्या ना पहिले काय.
बर, चला बोला.
चला बोला, नेमकं बोला.
साहेब द्या नका देऊ, अकरा हजार रुपये देऊ.
बर दादा, हा दोन बैल आहे त्यांचे, त्यांनी अकरा हजार केले,
हा
अकरा हजार रुपये गेले.
आपण एकतीस हजार सांगितले.
हा.
बैल लहान आहे त्यांचे, पण एक बैल चांगला, एक बैल जरा अंगावर नाहीये. ते म्हणतात आमचे बैल लहान आहे, मोठे म्हणून आपल्याला आम्हाला घ्यायचे. बरोबर आहे दादा? हा, हे एक जात एक शिक्का आहे. पहिला ना व्हिडिओ मारा मागून पुढं. बैल बघा दादा, बैल बघा, बघा. फक्त बैल खाल्लेले पिल्लेले नाहीये म्हणून बैल तुम्हाला आज एक शिक्का आहे. पाट्यावर आल्यावर बैल तुम्ही ओळखू येणार नाही, बैल असे बनतील. बरं टोके प्युअर टोके खोपडे बैल आहे. ताकद आल्यावर तुम्ही लाख रुपयाला देणार नाही. या गांगोडे पुढे या, ते बैल दाखवा त्यांना, हो बैल दाखवा.
फुट दादा
ए सचिन, अरे काय तुम्ही दहा बैलांमध्ये गांगडून गेले. चालू आहे वकराला गाड्याला चालू आहे. शिलदे बरोबर कर बेटा. राम आणि श्याम आहे तो. नाही हो दादा, हे बघा थोडा ब्रेक आला होता यावर आला.
हा.
त्यांनी फोटो वगैरे दावले आपल्याला.
हा.
त्यांना मनापासून मनापासून त्यांना घ्यायचे आणि
हा.
घ्यायचे.
आपल्यालाही त्यांना मनापासून द्यायचे. या बरं इकडं दादा, दोन शब्दात व्यवहार करा बरं. या तर गांगोडे पुढे या बरं.
छोटे साहेब घ्यायचे होते आम्हाला, डायरेक्ट सांगून दिले आम्ही फायनल डायरेक्ट.
हो हे बघा, ते आपल्याला ओळखतात.
हम्म. हा.
त्यांनी छोटू शेठ आम्ही तुमच्या नावावर आलेलो आहे म्हणे, आणि आपल्यालाही बैल मनापासून द्यायचे.
हा.
हा, यांचा पण व्हिडिओ घ्या.
हा.
हा.
तुमचं नाव सांगा दादा.
नाव सांगा दादा.
जिभाऊ नामदेव.
जी भाऊ गुंदेव.
जी भाऊ नामदेव.
चाळीस
पूर्ण नाव सांगा.
जिभाऊ नामदेव गाडवे.
सकाळी
गावित
जिभाऊ नाम
गाडवे गाडवे.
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 हे गाडवे साहेब आलेले आपल्याकडं,
हा,
हा.
ते म्हणतात आमचाही व्हिडिओ घ्या.
हा.
बरोबर.
धन्यवाद. मला कोणतं गाव तुमचं दादा?
सोनास टाकळी.
सोनं टाकळी, मालेगाव सोनं टाकळीहून आलेले ते.
सोनास टाकळीचे,
बरं ठीक आहे दादा, बोला बरं. चला,
बोला हो, ठेवा बरं फोन, चला आवडा.
सगळे मालेगाव तालुक्यातले आलेले लोक आज.
चाल चाल तो फोन करता
हा.
मालेगाव तालुक्यातून.
देवळा, मालेगाव, चांदवड तालुक्यातले, नाशिक नाशिक जिल्ह्याहून शेतकरी आलेले सगळे आज.
हा.
बैलांना बरं बोला बरं. मारतो ताप मारतो, थांबा.
इंस्टाग्राम नाही म्हणतोय छोटे साहेब.
हा बर,
युट्यूब युट्यूब युट्यूब.
नाही म्हणताय, नाही औषध नाही दादा. मग हे बघा, अपेक्षा कोणाची पूर्ण झाली नाही.
ते तर आहे, नाही लावू शकत,
हा या पुढे या सचिन, पुढे ये बेटा.
नाही लावू शकत तुमच्याकडे बी नाही, त्यांच्याकडे बी नाही. चला बोला.
तुझे मनपासून.
आणखीत का?
लाईव्ह चालेल.
मग इथला टाइम नको लागू देऊ, फटका मग बोल. बस काय रिकामं बोलून
बैल बाजार झिरो एक.
सोळा हजार घ्या आणि मारा.
बैल बाजार झिरो
नाही
जाऊ द्या,
एक.
रे.
जाऊ द्या. चांगल्या माणसाचे बिचारे, जाऊ द्या.
अरे इतका फरक नाही, चांगले माणसं आहेत बरोबर आहे. नाही ना मग काय हिशोब होईल राहिला?
मारा आवाज द्या.
बैल बाजार झिरो एक.
बोला. ते आहेत ते आहेत गांगोडे दादा.
ये भैया भी है ना, ये भी है रे.
बर दादा, काही नाही काही नाही, ते वडील शेत काय वडील शेत.
कुठला बोलला तुम्ही?
अकरा अकरा हजार
पंधरावर होत नाही शेठ, तुम्हाला वीस आणि अठरा भेटत नाही, सोळा हजार घ्या.
ते ते शब्द गेला हो. बरं, पंचवीस पंचवीस हजार पंचवीस हजार चोवीस हजार.
हो शकतो एवढा लांब.
बर तुम्हाला सोळा सोडू द्या, सोळा आणि बोळा नका लावा.
हो शेठ, लोट परत चला.
हा असं आहे का?
शेठले खाताही नाही राहणार ना.
बर दोन मिनिटं दोन मिनिटं. नाही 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 पहिले थांब थांब दोन मिनिटं दादा.
नाही नाही नाही, व्यवहार पहिला त्यांचा रिकामा काम
हा बैल चांगला शेत आहे गांगोडे.
ए, गोरी त्यांचे एकदम जमतं.
तुम्हाला सोळा सोडू द्या.
काही देणार नाही त्या सोळावर.
असं आहे का? जा दिले मला पाच सोळा हजार वरून घेतलेले फक्त
बदल्याच्यावर मित्रांनो बघू शकतो झालेला आहे.
फुकट. नाव सांगा दादा, इकडे या, पुढे या पुढे या.
नाव सांगा.
चला बोला बोला बोला.
हा पण समाधान बाळू जाधव यांना आपण फक्त मुलाला जो शब्द गेला सोळा हजाराचा, तुम्हाला मान्य आहे का दादा?
समाधान बाळू जाधव. हा.
सोळा हजारवर मान्य आहे का?
नाही,
मा बोला मोकळं बोला.
तेरा तेरा दिवस फायनल. काय वा
बघा तेरा म्हणताय आता ते.
हा, तेरा म्हणताय.
हा इकडे या शेठ, इकडे या शेठ, इकडे या तुम्ही.
दादा, काय करेल?
माझा काय आता विषय नाही, आता विषय संपला तो.
तुमचा विषय नाहीये पण असं नाही राहत.
ते ते ना उलट व्यवहार आहे, व्यवहार उलटा होऊ राहिला ना खर्च.
नमस्कार काम बोलून काही फायदा नसतो, त्यांनाही करते आपल्यालाही करते. हा ते म्हणता आता तेरा आणि चौदा घ्या.
माझं मत होतं
हा काय म्हणता?
पंधरा करून घ्या जाऊन द्या. आता ते शेतकरी माणसं आता ते तुमच्या
नाही नाही
म्हणजे अजून परत हजार रुपये कमी होऊ राहिले.
नावाखाली रे जाऊन द्या, त्यांचं नाहीच म्हणून राहिले, ते नाहीच पाडा चालू आहे त्यांचा. पण त्या हिशोबाने जाऊन द्या आता, चला जाऊन द्या, हजार पाचशे तुमचं काय आहे?
बरं ठीक आहे, चला काही विषय नाही. शेटने शब्द दिला आहे, ठीक आहे त्यां
नाही नाही, शेठचा शब्द नाही, आमचा शब्द जरा.
अरे तुम्ही ना मग माणूस ना घ्या आता, नाही नाही म्हणजे लय बी खाली पडल्यावर मग.
बरं ठीक आहे, त्यांची इच्छा नाहीये, त्यांच्या नशिबात नाहीये.
हा.
आपण धन्यवाद करतो मनापासून त्यांचा. ठीक आहे चला धन्यवाद. हे तुमचे म्हणणे काय नाही म्हणतो मग आता
अरे जाऊन द्या हो, कुठे तुम्ही आले ते बी पैसे टाकणार आहे ना.
या चौदा हजार चौदा हजार जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, चौदा हजार जाऊ द्या.
तर नाही हो, काय फायदा होईल ना तो. हे आता हे बघा, हे शेतकरी
त्याचे विचार बी नाही.
हा.
कुठला शेतकरी
चौदा हजार चालू
अहो दादा, आम्ही
कुठले आहे तुम्ही?
चांगला हो राहिला.
हा
इकडून त्या बैला इकडून त्या बैला बी पसरते, त्याच गाडी मा बैला
कुठले आबा?
आपण मालेगाव जातो हातानं
आणले आमचे.
हाताने आहे का?
गाडीला भाडं दिली अर्धा.
मालक
हे बघा हे हाताने जे हे हाताने जे माझ्या काय ओळखीचे नाहीये दादा.
हातानं हातानं. हा ओळखी तुम्ही आहे, मी तुम्हाला ओळखतो.
हा, तुम्ही ओळखता का?
हो,
हा हा,
बरं या हाताने आलेले, त्यांचं म्हणणं आहे चौदा हजार वर करून घ्या बा
करा करा.
करून टाका, बस करून टाका, काहीच माझा नाही.
असं. बरं ठीक आहे चला, मान्य आहे आपल्याला शब्द मान्य आहे दादा तुम्हाला पण. फक्त तुम्हाला
हा मान्यता.
आमचे आमचे चटून शेठ, आम्हाला गाडी भाडं आहे.
मनापासून द्यायचे म्हणून. दोन मिनिटं ऐकून घ्या, हे फक्त तुम्हाला शब्द दिलाय म्हणून, नाही ते चौदा वर वीस वर देत नाही. फक्त बाजार गांडू असल्यामुळे, बाजार बंद असल्यामुळे तुम्हाला मनापासून देतोय आम्ही.
बोनी लावायची,
फक्त यश गेला नाव सांगा हा का नाही.
आज खाऊन घ्या, आज खाऊन घ्या, येऊन घ्या.
हा हे फक्त तुम्हाला आहे, नाही तर आम्ही वीस वर पण देत नाही. पण एक फक्त करून घ्यायचे. हा नाव आहे, नाव आहे फक्त म्हणून हे बैल द्यायचे.
तोडून आले, तोडून पेरून आले.
जा दिले मनापासून दोन हजार, व्यवहार करून दोन हजार रुपये कमी घेतलेले आहे आपण.
कमी केलेले.
या.
परत एकदा ताप झालेली आहे. दोन हजार व्यवहार करून दोन हजार रुपये कमी घेतलेले आहे आपण.
हा, बघू शकता मित्रांनो.
सोळावर व्यवहार होता, चौदा हजार रुपये घेतलेले.
झाल्यावर बी कमी घेतले हो.
दादा नाव सांगा.
चौदा हजार.
या पुढे उभं राहा, उभं राहा, पुढे उभं राहा.
नाव सांगा. हा, या साईडला उभा राहा. अरे एक जण हा इकडे.
दोन मिनिट.
एक या बाजूला.
नाव सांगा, तुमचं नाव सांगा.
खंडू गांगुर्डे.
हा,
भास्कर खंडू गांगुर्डे.
इकडे बोला हो.
भास्कर खंडू गांगुर्डे.
इकडे इकडे.
भास्कर खंडू गांगुर्डे
हा.
गांगुडे.
यांना सो दोन बैल घेऊन सोळा हजार शंभर घेतले होते.
हा.
त्यांचं म्हणणं आहे शेठ आम्हाला भाडे आहे, म्हणून आपण दोन हजार रुपये कमी घेतलेले.
कमी घेतले
दादा मान्य आहे तुम्हाला?
चौदा हजार.
चौदा शंभर घेतले.
मान्य आहे? मान्य आहे दादा?
हो हो, मान्य नाही, चौदा हजार.
जा, दिल्या घरी सुखी राहा.
सुखी राहा.
जा, दिल्या मनापासून बांधा, द्या पैसे द्या.
किती राहा?